नमस्कार, टेक्निकल फंडा देवदीक्षित या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं परत एकदा हार्दिक स्वागत आहे. बऱ्याच दिवसातून आज हा व्हिडिओ बनवतो आहे. तर आज एक विशेष गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. काय होतं, बऱ्याच वेळेला आपण आजारी पडतो, औषध गोळ्या घेतो आणि मग नीट होतो. काय काय आजार असे असतात की ते औषध गोळ्यांनाही दाद देत नाहीत आणि काही आजार तर असे असतात की ते कायमस्वरूपी चिटकतात. म्हणजे एकदा आजार झाला की तो परत जायचं नावच घेत नाही आणि डॉक्टरही सांगतात की हा आजार तुमचा कधीच बरा होणार नाही. उदाहरणार्थ बी पी, शुगर हे आजार. हे फक्त मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतोय, हे लक्षात घ्या. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका अशा आजाराविषयी आपण खास माहिती देणार आहोत की ज्या आजाराला कुणी सांगेल तुम्हाला या प्रकारचा व्यायाम करा, कुणी सांगेल या प्रकारच्या औषध गोळ्या घ्या आणि डॉक्टर तर म्हणतात की हा आजार कधी बराच होत नाही. तर असा एक आजार आहे, त्याचं नाव आहे सायटिका. होय, सायटिकाबाबत मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. मला वाटतं बऱ्याचशा लोकांना, म्हणजे जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोकांना हा आजार होतोच. आणि हा आजार झाल्यानंतर होतं काय, आता सायटिका आजार नेमका काय आहे, त्याच्यामुळं काय त्रास होतो, याच्याबद्दल सुरुवातीला आज आपण थोडीशी चर्चा करूया आणि मग त्याचं काय सोल्युशन आहे तेही मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. तर सायटिका म्हणजे काय, तर पाठीच्या खाली मणक्यामध्ये कमरेजवळ जिथं खूप दुखतं, ठणका मारतो, वेदना होतात, इतक्या वेदना होतात की आपण त्याची इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. आणि कधीकधी एका पायातच वेदना होतात, एका बाजूला कुठल्या तरी वेदना होतात, डाव्या किंवा उजव्या. आणि कधीकधी काय होतं की डाव्या पायातून आपल्या तळपायापर्यंत एक नस गेलेली असते, ती नस इथं पाठीमागं खुब्याच्या बाजूला खूप जोरात दुखायला लागते, ठणका मारायला लागते आणि त्याची वेदना अगदी पायाच्या तळापर्यंत जाते. पेशंट वेदनेनं अत्यंत कासावीस होतो, व्याकुळ होतो. तुमच्यापैकी जर कोणाला ही समस्या असेल तर हा व्हिडिओ बिलकुल स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण याचं सोल्युशन अशा पद्धतीने मी सांगणार आहे की अशा पद्धतीने तुम्हाला कुणीच सोल्युशन सांगणार नाही, मी गॅरंटेड सांगतो.
तर अत्यंत चांगलं असं एक सोल्युशन याच्यावरचं मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ कृपया संपूर्ण बघा तर तुम्हाला कळेल. आणि तुमच्या ओळखीमध्ये जर कुणाला सायटिकाचा त्रास असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्याला याचा फायदा होईल. तर डॉक्टर लोकांचं काय म्हणणं आहे की सायटिकाचा जर आजार झाला तर तुमची नस दबते आणि ती दबलेली नस जर तुम्हाला खुली करायची असेल तर औषध गोळ्या घ्यायला लागतील आणि शेवटचा पर्याय म्हणजे ऑपरेशन. आणि ऑपरेशन केल्यानंतर कुठलाही डॉक्टर त्याची गॅरंटी देत नाही की ते व्यवस्थित पहिल्यासारखं रुटीन त्या अवयवाचं राहील. पण अगदीच त्या पेशंटला त्रास बिलकुलच सहन करण्याच्या पलीकडचा असेल, दुसरा काही उपायच उरलेला नसेल तर डॉक्टर तो शेवटचा पर्याय म्हणून वापरतात. पण बरेचसे सायटिकाचे आजार व्यायामानं, औषध गोळ्यांनी बरे होतात, तात्पुरत्या स्वरूपात ते चांगले असतात. तुम्हाला औषध गोळ्या घेतल्यानंतर बरं वाटायला लागतं, पण काही दिवसानं ते दुखणं पुन्हा परत येतं. मग अशा वेळेला काय करायचं? आणि हे दुखणं कधीच बरं होणार नाही असंही त्याच्याबाबत सांगितलं जातं. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे बघा, लक्षात घ्या. तर सायटिका हा दिसायला वरवरती जरी आजार तुम्हाला साधा वाटत असला तरी तो भयंकर यातना, वेदना, त्रास, कष्ट देणार आहे. त्यामुळे त्याच्याकडे बिलकुल दुर्लक्ष करून चालणार नाही. तर दबलेली नस याच्यामुळं हा आजार होतो असं सांगितलं जातं, बरोबर. तर मित्रांनो, आता आपण वळूया सायटिका होतो कोणाला त्याच्याकडे. तर सायटिका बऱ्याच अंशी अशाच व्यक्तींना होतो जे की ड्रायव्हर आहेत किंवा ज्यांना उभं राहून बराच वेळ काम करायचं आहे किंवा ज्यांची बसून काम करण्याची क्षमता नसताना सुद्धा त्यांना बसून काम करावं लागतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मोटरसायकल चालवतात. आता तुम्ही म्हणाल आम्ही सगळेच मोटरसायकल जवळजवळ चालवतो, मग आम्हाला हा आजार आहे का काय? नाही, सगळ्यांनाच हा आजार होतो असं नाही, पण आजार असणाऱ्यांपैकी बरेचसे पेशंट हे मोटरसायकल चालवणारे असतात. त्याचंही काय कारण आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आता तुम्ही म्हणाल मोटरसायकल चालवल्यामुळं कसं काय हा आजार होतो? तर हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण मोटरसायकल चालवतो आणि मोटरसायकल उभी करतो त्यावेळेला उभी करत असताना आपण साईडचं स्टँड लावतो आणि त्या स्टँडवर मोटरसायकल उभी करतो. पण ते स्टँड लावत असताना आपल्या डाव्या पायावरती जो काही अनावश्यक भार येतो तो कधीही आपल्या लक्षात येत नाही. त्याचप्रमाणे जर आपल्या मोटरसायकलचा हँडल डाव्या बाजूला ओढत असेल तर तेही कधी कधी आपल्या लक्षात येत नाही आणि त्यामुळं आणि सीटची जी बसण्याची रचना आहे तीसुद्धा जर चुकत असेल किंवा सीट एका बाजून उंच असेल, एका बाजून झुकलेलं असेल, फाटलेलं असेल, तुटलेलं असेल आणि तसंच आपण प्रवास करतोय किंवा आपण एकाच बाजूला बोजा घेऊन प्रवास करतोय तर अशा वेळेला सुद्धा हा सायटिका तुम्हाला होऊ शकतो. आता सायटिका झाल्यानंतर बरेचसे जे पेशंट असतात ते म्हणतात की आता काय करायचं, मग आता औषध घ्या, गोळ्या घ्या, व्यायाम करा. पण आज मी तुम्हाला असा एक प्रयोग सांगणार आहे की तुम्हाला औषध, गोळ्या किंवा व्यायामाची किंवा ऑपरेशनची कशाचीच गरज नाही. आता तुम्ही म्हणाला असं कसं काय, सांगतो. तर ज्या कुणाला सायटिका आहे त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला सायटिका कोणत्या कारणानं झाला आहे, कोणत्या कारणाने झाला आहे ते शोधा. म्हणजे जेणेकरून काही लोकांना मोटरसायकलमुळं झाला आहे का, काही लोकांना रिक्षा चालवण्यामुळं झाला आहे का, किंवा काही लोकांना बसण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळं झाला आहे का, हे बघा आणि ती चुकीची पद्धत बदला. तुमचा चार दिवसामध्ये आजार नाहीच होईल. कुठलीच औषध किंवा कुठलीही गोळी घेण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. फक्त तुम्हाला नॉर्मल कंडिशनला यायला तीन ते चार दिवस लागतील. हळूहळू तुम्ही नॉर्मल कंडिशनला याल, एवढ्या नॉर्मल कंडिशनला याल की तुम्हाला आजार होता की नाही ते सुद्धा कळणार नाही, किंवा तुम्हाला आजार आहे हे सुद्धा कोणी सांगून खरं वाटणार नाही. अगदी पहिल्यासारखं तुमचं रुटीन होईल. त्यामुळं मित्रांनो, ज्यांना पण सायटिका आहे त्यांनी ह्या गोष्टीचा अवलंबन नक्की करा. ज्या कारणामुळं तुम्हाला सायटिकाचा त्रास चालू झालेला आहे ते कारण शोधा, त्या कारणामध्ये दुरुस्ती करा. तुमची नसच दबली आहे, वेदनाच होत आहेत, औषध गोळ्याच घ्यायला लागतील, हा व्यायामच कंटिन्यू करायला लागेल, असं काहीही नाही.
त्यामुळं चुकलेली गोष्ट, कारण याचं गणित काय होईल माहिती का, जे औषध गोळ्या तुम्ही घेताय त्याच्यामुळं तुम्हाला वेदनाशामक गोळ्यामुळं स्नायूंना आराम काही काळाकरता मिळेल, पण चूक पुन्हा तुम्ही तीच करणार आहात, त्यामुळं सायटिका तुमच्यातून जाणारच नाही. मग तुम्ही व्यायाम केला काय, औषध गोळ्या घेतल्या काय, ऑपरेशन केलं काय, म्हणजे आपलं डोकं दुखतंय आणि आपण बाम गुडघ्याला लावतोय असा प्रकार याच्यामध्ये होतोय. तर कृपया ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या, सायटिका हा आपण मनात आणलं तर चुटकीसरशी बारा करू शकू असा एक सामान्य आजार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया नवीन इन्फॉर्मेटिव्ह माहितीसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.